36 जिल्हे, 36 बातम्या. न्यूज G9 Maharashtra. उत्तर तुमच्या प्रश्नांचे. महाराष्ट्र लोक न्यूज चॅनलचा आज चौथा वर्धापन दिन छत्रपती संभाजीनगर येथे आरवली हॉस्टेल येथे आयोजित करण्यात आला होता. यामध्ये विविध नामांकित समाजसेवक आणि उल्लेखनीय कार्य करणाऱ्या महाराष्ट्र भूषण पुरस्कार देऊन गौरवण्यात आले. यामध्ये LT ताटू, ॲडव्होकेट सुभाष कोकुर्डे, अंजली कोकुर्डे यांना नवीन वर्षाच्या सुरुवातीला पहिल्या दिवशी हा पुरस्कार महाराष्ट्र लोक न्यूज चॅनलच्या वतीने देण्यात आला. डॉक्टर जीवन राजपूत आणि संपादक गजानन देठे आणि योगेश निकम पाटील यांच्या हस्ते महाराष्ट्र भूषण पुरस्कार देण्यात आला. समप्रबोधनाचे समाजकार्य आणि निस्वार्थपणे करत आहात याची दखल घेऊन हा पुरस्कार दिनांक 1/1/2025 रोजी अरवली हॉस्टेल येथील कार्यक्रमामध्ये देण्यात आला. या पुरस्काराच्या प्रमाणामध्ये पत्र, मेडल, सन्मानचिन्ह, पुष्पगुच्छ देऊन महाराष्ट्र भूषण पुरस्कार देण्यात आला. यावेळी बोलताना LT ताटू यांनी महाराष्ट्र लोक न्यूज चॅनलचे विशेष असे कौतुक केले. त्यांनी या पुरस्कारामध्ये डॉक्टर, समाजसेवक, पोलीस यांना पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात आले. याबद्दल अभिनंदन, शुभेच्छा भरत गुणावत, दुर्गासिंग महेश, कल्पेश ताटू, नारायण उटाडे, शिवसिंग खोकड, श्याम राजपूत, नरेंद्र गिरासे, जितेंद्र निकुम, गोवर्धन शेवगण, जादूसिंग महेर, ऋतिक खोकड, धरमसिंग राजपूत, गणेश राजपूत, संजय मेवाळ, चंदनसिंग कहाटे, कैलास जोनवाल, धरमसिंग मिमरोट, राहुल राजपूत, वैभव पवार, कबीरचंद ताटू, देविदास जाधव, पंजाबराव गवई, श्यामसिंग खोकड उपस्थित होते.
बाबासाहेब आंबेडकर यांना अभिवादन करून या ठिकाणी आजचा जो महाराष्ट्र लोक न्यूज चॅनलचा जो कार्यक्रम आहे, सत्कार म्हटलं की आपल्याला आनंद निर्माण होतो आणि त्या आनंदातून आपल्याला आपल्या कार्याला गती निर्माण व्हावी, आपली जबाबदारी आणखी वाढलेली आहे. संपादक साहेब या ठिकाणी माननीय संपादक गजाननजी देठे साहेब, योगेशजी पाटील आणि आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष यांची परवानगी घेऊन मी बोलायला सुरुवात करतो. पण माझ्याकडे अध्यक्षांचं लक्ष असेल अशी मला खात्री आहे की मी काय पुरस्कार यांच्या हस्ते आहे. डॉक्टर, पोलीस आणि संपादक म्हटले की माझी छाती धडधड करते. हे असे लोक आहे समाजातले, यांच्याशिवाय समाजाची प्रगती नाही आहे. पण यांनी ठरवलं की या माणसाचा कार्यक्रम करायचा तर तो कार्यक्रम होऊ शकतो, असं माझं मत आहे, त्यांचं मत नाही. <laughs> तर पण आपले हे जे मंडळी आहे ते कार्यक्रम याच्यासाठी करतात की ज्यांना समाजात काम करूनही स्थान नाही आहे, काम करूनही त्यांची परिस्थिती नाही आहे आणि त्यांना काम करून त्यांची परिस्थिती मिळावं. अवघ्या काल आम्हाला धरमभाऊ आणि संपादकाकडनं निरोप आला की तुमचा पुरस्कारी ऐन वेळेला आम्हाला पुरस्कारी निमंत्रित केलं.
तर मला वाटतं आम्ही विविध कार्यक्रम घेतो, पण आमची माहिती काही यांनी मागितली नाही. पण वेळोवेळी पेपरमध्ये नाव येतं, महिलांचा कार्यक्रम असेल, निराधार महिलांना दिवाळी भेट असेल, गुणवंत विद्यार्थ्यांचा सन्मान असेल, ह्या शहराच्या चळवळीत PR card असेल, अनेक समस्या असेल, त्या मागण्याच्या त्या चळवळीतून पत्रकार काही बोलू शकत नाही अशी परिस्थिती आहे. पण आपल्याबरोबर जो आहे तोच मालक आहे. त्याच्यामुळं ह्या चॅनलला कोणी बाधा आणू शकत नाही. मी असं म्हणेल, ना तू बडा ना मैं बडा, ना ये बडे ना तुम बडे, जो न्यूज चॅनल गरीब के काम आवे वो सबसे बडे, वो सबसे बडे. म्हणजे ज्या एक सामान्य लोकांना घेऊन चालण्याची हिंमत त्यांच्यामध्ये आहे, त्या चॅनलला वाचा फोडायची ताकद आहे. तुमच्या मनात जे आहे ते समाजात रूढी परंपरा यांच्या विरोधात उठाव करण्याची जी गरज आहे आणि समस्या सोडवण्याची जी गरज आहे, त्या गरजेबरोबर आपल्याला अशा न्यूज चॅनल छोटे छोटे का होत नाही त्याची गरज आहे. म्हणून जादो से टकराव उसे तूफान कहते हैं, जादो से टकराव उसे तूफान कहते हैं, तूफान से टकराव उसे महाराष्ट्र न्यूज चॅनल कहते हैं, उसे महाराष्ट्र न्यूज चॅनल कहते हैं.
जी महाराष्ट्राची आपली परंपरा आहे की ज्यांनी चांगलं काम केलं तर त्याला चांगला पुरस्कार द्यायचा, त्याच्या पाठीवर हात ठेवायचा, म्हणजे ज्याला पूर्ण अजून कर्तव्याची भान होते आणि तो अजून जोमाने, अजून इथिकल, अजून आपल्या नीतिमत्ताने तो अजून कार्य करतो आणि आपल्या समाजाची सेवा करतो. प्रश्नच नाही, आपण प्रतिनिधी आहात आणि त्यातल्या त्यात महाराष्ट्र न्यूज चॅनलचे, त्यामुळे निर्भीड असे चॅनल जे आपल्या समाजाच्या प्रश्नांना आपल्या सरकार दरबारी आणि लोकांच्या दारी आपण त्याला प्रश्न मानतो. मी या सर्व चॅनलच्या प्रतिनिधी, पत्रकार मित्र असेल, गावागावातून जे काही प्रतिनिधी असेल, या सर्वांचे खूप खूप आभार मानतो.
आज जो कार्यक्रम इथं आयोजित केलेला आहे, आज हा महाराष्ट्र लोक न्यूज चॅनल यांचा चौथा वर्धापन दिन आहे. यासाठी मी या न्यूज चॅनलच्या संपादक तसेच उपसंपादक आणि आपण सर्व जिल्हा आणि तालुका प्रतिनिधी यांनाही मी खूप खूप शुभेच्छा देते की आज तुमच्या न्यूज चॅनलचा आज चौथा वर्धापन दिन आहे. आज ह्या न्यूज चॅनलच्या माध्यमातून आज इथं ज्यांना ज्यांना आज महाराष्ट्र समाज भूषण पुरस्कार आज या न्यूज चॅनलच्या माध्यमातून देण्यात आलं, यासाठी मी याच्या महाराष्ट्र लोक न्यूज चॅनलचे संपादक गजानन देठे सर आणि योगेश पाटील निकम सर यांना मी खूप खूप आभार व्यक्त करते की आज यांनी जो नियोजन केला आहे, हा नियोजन हा सगळ्या तुम्ही प्रतिनिधी आणि समाजातले जे लोक आहेत हे एक त्यांच्यासाठी एक आदर्श आहे. हे अजून उत्स्फूर्तीनं अजून खूप छान पद्धतीनं काम करतील, यासाठी तुम्ही हा आज पुरस्कार दिला आहे. त्यामुळे आज सगळ्यांना एक चांगली वाटचाल मिळणार आहे याच्या माध्यमातून.
आणि संपादक म्हटलं म्हणजे आज मी पण एक संपादकाचीच मुलगी आहे. तसं बघितलं तर माझे वडीलही संपादक होते आणि त्यांचा न्यूज पेपर होता मराठवाडा टाइम्स म्हणून. तर मला माहिती आहे, आज संपादक म्हटलं म्हणजे याच्यावर खूप मोठी जबाबदारी असते, पण संपादक हा एक निडर व्यक्ती असतो आणि तुम्ही सगळे प्रतिनिधी जे आहात ते सुद्धा एक निडर व्यक्ती आहात आणि याचा मला खूप आनंद आहे. आणि मी लहानपणापासून मी त्याच वातावरणात लहानीची मोठी झाले, त्याच्यामुळे मला माहिती आहे की संपादकाचं प्रतिनिधित्व हे एक सर्वसामान्य जनताचा एक आवाज आहे की जो तो कोणीही आज दाबू शकत नाही. कोणी कोणाच्याही माध्यमातून हा लोकप्रतिनिधी जो आहे, न्यूज चॅनल जो आहे, ते न्यूज चॅनल कोणा
न्यूज G9 महाराष्ट्रासाठी धरमसिंग बिमरोड, छत्रपती संभाजीनगर, गंगापूर.